यो रे यो रे दामोदरा, यो रे यो रे दामोदरा, माझ्या कुळाव्याच्या देवा, माझ्या कुळाव्याच्या देवा, यो रे यो रे दामोदरा, यो रे यो रे दामोदरा. भुरगेपण गेले म्हातारपण आयले, भुरगेपण गेले म्हातारपण आयले, तुझे नाव ना सोडले, तुझे नाव ना सोडले दामोदरा, ये रे यो रे दामोदरा, यो रे यो रे दामोदरा. पडलो भार तुझे वर, पडलो भार तुझे वर, झालो दामू गावडो, झालो दामू गावडो. अगर सळीन उडयलो, अगर सळीन उडयलो, शिरत्यांचे पेळो, शिरत्याचे पोळो, यो रे यो रे दामोदरा, यो रे यो रे दामोदरा. असे तुझे गुण गाता, असे तुझे गुण गाता, हाव सोमवारा, हाव सोमवारा. नाका पयस करू रे, नाका पयस करू रे, या गोपाळाक, या गोपाळाक, यो रे यो रे दामोदरा, माझ्या कुळाव्याच्या देवा, यो रे रे दामोदरा. बोलिए श्री सांब सदाशिव भगवान की जय. नमः पार्वती पतये. हर हर महादेव. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे वीतरागाय नमः. ओम वीतरागाय नमः. ओम वीतरागाय नमः. ज्याच्यापासून राग गेलेला आहे, विगत रागः यस्मात् सह वीतरागः, ज्याच्यापासून राग निघून गेलेला आहे. राग म्हणजे मराठीत आपण म्हणतो तसा क्रोध नाही, हा राग जो आहे तो अनुराग. आणि अनुराग म्हणजे ते पण प्रेम, शुद्ध प्रेम नाही, तर आसक्ती. तर जे अनासक्त आहेत ते वीतराग आहेत परमपूज्य गुरुजी गुरुदेव. वीतराग तर राग हा शब्द पहा, त्याचा रागाचा शब्दशः अर्थ जो आहे तो आहे रंग. तर ज्याप्रमाणे एखाद्या गोष्टीचा रंग लागतो, रंग चढतो, तर तसं ज्या ज्या गोष्टीमध्ये आपण आसक्त आहोत तर त्याचा जणू काही रंग आपल्या मनाला चढतो. सारखा सारखा तेच तेच संकल्प करून, तोच तोच विचार करून आपलं मन जणू काही त्याच रंगाचं होऊन जातं, म्हणून त्याला राग असं म्हणतात. तर थोडक्यात राग म्हणजे आसक्ती आणि वीतराग म्हणजे अनासक्त. आत्मतत्व हे परम अनासक्त, परम विरक्त, असंग असं आहे. ते एकच असल्यामुळे तिथे दुसरं काही नाही आहे त्याला राग रंग लावायला, रंग चढवायला किंवा आसक्त होण्यासाठी. आणि शिवाय ते स्वतःच अस्पर्श, सगळ्याच्या वर उठलेलं असं असल्यामुळे ते कूटस्थ असं एकच तत्व आहे.
आपले इंद्रियसुद्धा पाहिले तर ते सुद्धा अनासक्त असतात तत्वतः. आपले डोळे लाल रंग बघितला तर लाल होत नाहीत, पुन्हा निळा बघायला तयार. निळा झाल्यावर त्याच्याशी चिटकून बसत नाहीत, पुन्हा हिरवा बघायला तयार. जिव्हासुद्धा एक स्वाद घेतला सोडून दिला, दुसरा स्वाद घ्यायला तयार. जेव्हा ते आंबट खाते तेव्हा गोड गोडीचं त्याच्यात काही चव नसते जिभेमध्ये. डोळेसुद्धा सगळे आपले कान सगळे प्रकारचे श्रवण करायला तयार. तर ज्या ज्या विषयांमध्ये ते जातात तर तिथे ते लिप्त होत नाहीत, निर्लिप्त असेच राहतात, असंग असेच राहतात. आत्मतत्व तर अनासक्तच आहे, वीतरागच आहे आणि इंद्रियसुद्धा तशीच आहेत. कधी कधी हे मनच एकाच विषयाचा पुन्हा पुन्हा विचार करून मग त्याचे इच्छेमध्ये निर्मा परिवर्तन होतं, इच्छेमध्ये रूपांतर होतं आणि मग त्याच्या पुढे अनर्थ परंपरा सुरू होते. गुरुदेव हे वीतराग होते. भगवद्गीतेमध्ये पण येतं चौथ्या अध्यायात, दुसऱ्या अध्यायात स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगताना सुद्धा वीतराग भयक्रोध, आणि चौथ्या अध्यायातही कोण मला बहवो ज्ञानतपसा पूता मद्भावमागताः, वीतराग. आणि इथं आश्चर्य म्हणजे साधक अवस्थेमध्ये आपण स्वतः अनासक्त होण्याचा प्रयत्न करतो. इच्छा किंवा ज्या ज्यामध्ये आपल्याला असं वाटतं की आसक्ती आहे ती सोडण्याचा प्रयत्न करतो. पण इथे विगतः रागः यस्मात्, म्हणजे तो ते स्वतः इच्छाच त्याला सोडून जातात. या बाबतीत गुरुजी एक गोष्ट सांगतात, जर का आपण कोणाकडे गेलो आणि त्यांनी आपलं या या अवभगत केली, या या बसा बसा आदर सत्कार केला, तर आपण पुन्हा दुसऱ्या वेळी केव्हा तिकडे गेलो तर त्यांच्या त्यांच्याकडे जाऊ शकतो. मग पुन्हा त्यांना त्यांनी आपलं आदरातिथ्य केलं की पुन्हा आपण नंतर कधी त्यांच्याकडे जाऊ शकतो. पण समजा आपण त्यांच्याकडे गेलो कोणाकडे आणि त्यांनी आपल्याकडे पाहिलं पण नाही ढुंकून, खोटं खोटंच वर्तमानपत्र वाचत आहेत, पुस्तक वाचत आहेत असा आव आणला, काही आपल्याशी बोललेही नाही, चौकशीही केली नाही, या बसा चहा पाणी काही केलं नाही, अशा प्रकारे आपण आपली अगदी हेळसांड केली किंवा दुर्लक्ष केलं आपल्याकडे पूर्णपणे, तर मग आपण पुढच्या वेळेला त्यांच्याकडे जाणारच नाही, कारण तिथे काही माझा मान ठेवला जात नाही. तर त्याप्रमाणे ह्या ज्या इच्छा वृत्ती वगैरे आहेत, आसक्ती ज्या आहेत, तर ज्यावेळेला हा आत्मतत्व सिद्ध जो आहे तर तो आता आत्मतत्व जाणल्यामुळे तो जाणतो की सगळं जे आहे ते माझंच स्वरूप, माझंच रूप आहे आणि माझ्यामध्येच ते प्रक्षेपित होत आहे. गुणातीत असलेलं तेच तत्व तमोगुणाचा आधार घेऊन भोग्य वस्तू, रजोगुणाचा आधार घेऊन भोगाची क्रिया आणि सत्वगुणाचा आधार घेऊन भोगता बनतं, पण स्वतः मात्र गुणातीतच असतं की ज्या पार्श्वभूमीवर या तीन गुणांचा खेळ होतो असं ते जाणत असल्यामुळे सगळ्या जेवढ्या काही वस्तूविषय आहेत रागाच्या, रागास्पद त्याला म्हणतात, आसक्तीच्या, तर त्या सगळ्या स्वतःच तो बनलेला असल्यामुळे सोऽश्नुते सर्वान् कामान् सह ब्रह्मणा विपश्चिता इति. जणू काही त्याच्या सगळ्या इच्छा एकाच वेळी पूर्ण होऊन जातात. कारण का? सत्यम ज्ञानमनंतम ब्रह्म यो वेद निहितम गुहायाम परमे व्योमन. सर्वव्यापक सगळ्याचं कारण असलेलं ते ब्रह्म मी आहे असं त्याला समजलेलं असतं. तर असं तत्व झालेलं असल्यामुळे आपण त्या इच्छांचा आदर करत नाही. इच्छा आली की एरवी अज्ञानाच्या काळामध्ये काय होतं, अज्ञानाच्या काळामध्ये इच्छा वृत्ती ही आपल्यापासून वेगळ्या विषयवस्तूंसाठी असते. त्याचप्रमाणे इच्छासुद्धा आपल्यापासून वेगळी असते. म्हणजे इच्छित विषय आपल्यापासून वेगळा, इच्छा आपल्यापासून वेगळी आणि मी निराळी, आणि त्याच्यामुळे मग आपण त्याच्याशी तादात्म्य करून तेच मी आहे करून असं करतो. मग ते वस्तू मिळवण्यासाठी आपण श्रम करतो. असं अनेक वेळा होऊन गेलेलं आहे. अनेक वेळा आपल्या इच्छित वस्तू मिळाल्या पण तरी तो आनंद टिकला नाही वगैरे वगैरे, एवढा विचारच आपण करत नाही. पुन्हा नव्याने कदाचित ह्यात आनंद असेल, कदाचित त्यात आनंद असेल, असं करून आपण ते करतच राहतो. आता इथे काय प्रकार घडत आहे? आत्मकाम आणि आप्तकाम, निष्काम अकाम. तर हा जो आहे हा आत्माच स्वतः बनलेला आहे. आत्मा स्वतः आपल्याकडे नेहमीच असतो. आपण स्वतःच आत्मा असल्यामुळे तो काही आत्मा मिळवण्यासाठी कुठे जावं लागत नाही, काही करावं लागत नाही. तर म्हणून आत्मकाम जो आहे तो आप्तकाम आहे. त्याची इच्छा पूर्ण झालेलीच आहे ऑलरेडी, कारण आत्मा तो स्वतःच आहे.
आणि असं सगळं सर्व जे आहे ते आत्मरूपच झाले. आत्मा एव इदगं सर्वम असं त्याला साक्षात्कार झाला असल्यामुळे त्याला कशाची आश आसक्ती, कशाबद्दल राग अनुराग असा वाटत नाही. आणि म्हणून तो वीतराग, त्याच्यापासून स्वतःच ते विषयच निघून जातात, आसक्तीच त्याच्यापासून निघून जाते. आता इथे काय माझी डाळ शिजणार नाही असं तिला समजतं. इतर ठिकाणी ती आपल्याला नाचवते, आसक्ती जी आहे, राग जो आहे ते आपल्याला नाचवतं आणि म्हणून ती नेहमी येत असते आपल्याकडे, आपल्यावर हुकमत गाजवण्यासाठी. गाढवाच्या शेपटीला फटाक्यांची माळ बांधून, फटाक्यांची लडी बांधून जर का पेटवून दिली तर त्यामुळे ते गाढव जसं धूम पळत सुटतं त्या ठेणग्यांच्या चटके चटक्यांपासून वाचवण्यासाठी, तसं यह कामहतः, शास्त्रामध्ये म्हणतात कामहतः, त्या इच्छेने जणू काही आपण झोडपले जातो आणि आपल्या आपण पिटाळले जातो. छू, जसं कुत्रा धावत सुटतो तिकडे, तसं ती इच्छित वस्तू प्राप्त करण्यासाठी आपण श्रम करतो रात्रंदिवस. आणि हे कसे आहेत? अकामहत. अकामहत वारंवार आपल्या शास्त्रामध्ये येतं, तैत्तिरीय उपनिषद वगैरे. श्रोत्रियः अवृजिनः अकामहतः. आणि तैत्तिरीय उपनिषदात सुद्धा श्रोत्रियस्य अ अकामहतस्य, जो ब्रह्म जाणतो आणि कामनांनी त्याला पिटाळलेलं नाही, कामनांनी त्याला झोडपलेलं नाही, अकामहत असा तो आहे. असा असे वीतराग परमपूज्य गुरुदेव अतिशय अनासक्ततेने त्याने केलं. आणि ह्याचा फायदा काय आहे? ज्यावेळेला आपण अनासक्त असतो, वीतराग असतो, तर त्यावेळेला आपण निरपेक्ष प्रेम करू शकतो, त्यावेळेला आपण स्वातंत्र्य उपभोगू शकतो, कारण आपण अवलंबून नसतो कशावर, आपल्याला कोणाची अपेक्षा नसते आणि म्हणून आपण निरपेक्ष प्रेम करतो, स्वातंत्र्य उपभोगतो आणि निर्भय होऊ शकतो. कशाची भीती आपल्याला राहत नाही की हे माझ्यापासून गेलं तर काय होईल आणि जे नको ते मला आलं तर काय होईल. बऱ्याच मोठ्या चिंतनाचा विषय आहे हा.
पण आपण इथे थांबूया आता. परमपूज्य गुरुदेवांना एकाने विचारलं की तुम्ही इतकं संपूर्ण संस्था एवढी मोठी उभा केली, तुमच्यानंतर काय होईल याचं? तर ते सहज त्यांना म्हणाले की मी कुठे काय केले, नारायणाने माझ्याद्वारे करून घेतलं आहे, त्याची जर काही इच्छा असेल तर तो कोणाच्या द्वारे, कोणाच्या माध्यमातून अजून करून घेईल, नसेल तर राहिलं, नसेल तर हे काम बंद पडेल. आणि अशा वीतराग गुरुदेव असल्यामुळे ते सर्व काळ कुठल्याही टेन्शन रहित, ताणतणाव रहित असे असू शकत, खळखळून हसू शकत आणि हसवू शकत, निर्व्याज, निष्पाप, निरागस बालकाप्रमाणे ते व्यवहार करू शकत. आणि तरी वेळेच रात्रंदिवस काम करून सगळ्यांना प्रेरित करून प्रचंड मोठी मोठी कामं पूर्ण करू शकत. ही जी कामातली उत्कृष्टता, कार्यक्षमता ती यामुळे आली होती की त्यांचं मन असं लडबडलेलं, लिप्त झालेलं नव्हतं कशात, ते वीतराग असे होते. ओम वीतरागाय नमः. ओम वीतरागाय नमः.